जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अर्थात महायुती यांच्यात काही बिनसलंय का? यांच्यामध्ये अलबेल आहे का? कालच्या बैठकीला एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांनी दांडी मारली. मागच्या तीन वर्षासारखे आताही आरोप अजित पवारांवर होतात. तेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये चाललेली पक्ष फोडाफोडी यावरही शिंदे गट रुसवाफुगवीचं राजकारण करतोय का, की मुद्दाम म्हणून भाजपला एकनाथ शिंदेंचा शिवसेना पक्ष खिळखिळा करायचा आहे? चला तर याच मुद्द्यावर आपल्याला आज सविस्तर चर्चा करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका अशी विनंती. आम्हाला आपल्या आशीर्वादाची गरज आहे, तेव्हा आपण सबस्क्राईब जरूर करावं. सांगायचा मुद्दा असा होता की एकनाथ शिंदे कासावीस आणि दगाबाज देवेंद्र फडणवीस ही युक्ती बरोबर लागू होते का, याचा विचार तुम्ही करायचा. आज तीन वर्षापूर्वी जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि अजित पवार अर्थमंत्री होते. मुख्यमंत्री शिवसेनेचा असून देखील अजित पवार शिवसेनेच्या आमदारांना मंत्र्यांना निधी देत नव्हते. या कारणास्तव अजित पवार आपल्या आघाडीत नकोयत म्हणून एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडली. त्यांच्यासोबतच्या मंत्र्यांनी आमदारांनी शिवसेनेचा त्याग केला आणि बंड केलं. त्या बंडानंतर पुन्हा भाजप सेनेची युती होऊन सरकार स्थापन झालं आणि सारं काही व्यवस्थित असताना, गरज नसतानाही दगाबाज फडणवीसांनी अजित पवारांची राष्ट्रवादी पुन्हा फोडली आणि त्यांनाही आपल्या महायुतीमध्ये सामील करून घेतलं. त्यांना एकाही मताची गरज नव्हती. अजित पवार आले काय नाही आले काय, महायुती सुरळीत होती, राज्यातील जनताही सुखी होती. पण दगाबाज फडणवीसांनी जे करायला नको तेच केलं आणि अजित पवारांना महायुतीमध्ये आणलं. केवळ शिंदेवर वचक बसवण्यासाठी आणि आता देखील शिंदेंच्या मंत्र्यांची तीच बोंबाबोंब होती. मग संजय शिरसाट असतील, गोगावले असतील, दादा भुसे असतील, संजय गायकवाड असतील. संजय गायकवाडांचं मारहाणचं प्रकरण उकरून काढलं जाते, तर संजय शिरसाटांच्या हॉटेलचं प्रकरण उकरलं जाते, गोगावलेचं आणखीन काही काढलं जाते. यांच्या मागं ससेमिरा लावून यांची तोंड बंद करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत आहे. आणि दुसरीकडून तोंड दाबून बुक्क्याचा मार अजित पवार अर्थमंत्री असल्यामुळं शिंदे सेनेला निधी मिळत नाही आणि इकून तिकून जर मंजूर झाला दिला तरीही मुख्यमंत्र्याच्या सहीशिवाय ती फाईल पुढे सरकत नाही असा दंडक आहे. तेव्हा एकनाथ शिंदेंना किंवा एकनाथ शिंदेंच्या पक्षाची गोची करून एकनाथ शिंदेंना संपवण्याचं षडयंत्र खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलंय का? प्रश्न अनेक आहेत. त्यातले त्यात काल जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला एकटे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच शिंदे सेनेतर्फे हजर होते. बाकी मंत्री मात्र बाहेर दालनामध्ये होते, कुणीही त्या बैठकीला गेलेलं नाही. आणि बैठक संपल्यानंतर शिंदेंचे मंत्री थेट देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले. त्यात गुलाबराव पाटील असतील किंवा अन्य मंत्री असतील. आणि त्यांनी आपले गाऱ्हाणं देवेंद्र फडणवीसांसमोर मांडलं की आमच्या पक्षातलेच कार्यकर्ते, माजी आमदार किंवा आणखी काही पक्ष ते लोक भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही सामावून घेतात, पक्ष आमचा खिळखिळा करतात. त्यावेळेस फडणवीसांनी त्यावर पलटवार केला, सुरुवात तुम्ही केली आहे, तुम्ही अगोदर भाजपचे कार्यकर्ते फोडायला सुरुवात केली अशा कानपिचक्या फडणवीसांनी काढल्या. तेव्हा ठाणे काय, पालघर काय, सबंध राज्यातली शिवसेना शिंदे गट खिळखिळा करण्याचं भाजपनं जणू षडयंत्र आखलंय आणि ते आता होत आहे. अशा वेळी एक गोष्ट लक्षात येते, जेव्हा अमित शहा मुंबईमध्ये आले होते काल परवा, तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं आपल्याला कुबड्यांची गरज नाही. म्हणूनच की काय आता शिंदे सेनेचा अस्त करण्याची वेळ बरोबर देवेंद्र फडणवीसांनी ठरवली आहे का, अशी शंका यायला वाव आहे. त्यातच जेव्हा एकनाथ शिंदेवर कुठलाही आरोप, कुठलीही टीका होत होती त्यावेळेस अग्रक्रमानं संजय शिरसाट, भरत गोगावले, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील प्रतिक्रिया देत असत.
अतिशय आक्रमकपणे त्याला उत्तर देत असेल किंवा महायुतीबद्दल जरी काही झालं तरीही हे मंत्री बोलत असत. पण आज हे मंत्री ना मीडियासमोर येतात ना शिंदेसाहेबावर जरी काही झालं तर काही बोलतात. याचा अर्थ शिंदेंची सेना खिळखिळी करून त्यांना भाजपमध्ये सामावून घ्यायची का? मधात एक अफवा सुटली होती की एक एक बातमी आली होती की उदय सामंत यांच्याबरोबर वीस आमदार हे भाजपमध्ये विलीन होणार आहेत किंवा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आता ती बातमी खरी वाटू लागली आहे. अशा वेळी काल जेव्हा आदित्य ठाकरेंनी टीका केली की चोर मचाये शोर, अंबादास दानवेही तसंच म्हणाले की यांच्या रुसूबाई रुसूमध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं काय? यांच्या सत्तेसाठी, यांच्या खुर्चीसाठी, यांच्या स्वार्थासाठी महाराष्ट्राची जनता वाऱ्यावर सोडली जाते. मग आज जो सवती उभा अजित पवारच्या रूपानं आहे तो पूर्वीही होता, मग उद्धव ठाकरेच का वावगे होते? यात एकनाथ शिंदेंचा गेम होतोय का? एकनाथ शिंदेंना कासावीस करून दगाबाज फडणवीस काय साध्य करतायत? त्यांना दोन हजार एकोणतीसमध्ये पूर्णतः स्वबळावर निवडणुका लढवायच्या. ज्याप्रमाणे अमित शहा म्हणाले की आम्हाला कुबड्यांची गरज नाही, तेव्हा मित्रो लक्षात घ्या, एकनाथ शिंदे साहेबांचा गेम होतोय. हे आता झाकून राहिलेले नाही. शिंदे साहेब रुसून दरेगावी गेले काय, शेतात गेले काय, त्यांना मागितलं ते मंत्रिपद मिळत नाही आहे काय, निवडणुका त्यांच्या चेहऱ्यावर लढवल्या जातात आणि मुख्यमंत्रीपदापासून डावलल्या जात आहे. ही भाजपची सुरुवातीचीच खेळी आहे. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर जो जो पक्ष जाईल त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. ही भारतीय इतिहासातली अधोरेखित घटना आहे. आत्तापर्यंत भाजपनं मित्रपक्षाला संपवण्याचं काम केलं आहे आणि तेच काम आता देखील होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था असोत, निवडणूक नगरपालिका असोत, नगर परिषदा असोत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सर्व ठिकाणी शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याचा हेतू देवेंद्र फडणवीस यांचा आहे आणि नाविलाजाने त्याला साथ अजित पवारांची आहे. कारण अजित पवार एक सुपर डी सी एम म्हणून कार्यरत आहेत. डी सी एम तर एकनाथ शिंदेही आहेत, पण त्यांना पॉवर नाहीत. नावापुरते D C M Eknath Shinde आणि super D C M Ajit Pawar. मग अजित पवारावर कुठलंही काही थोतांड येवो, आरोप येवो, त्याची सारवासारव करायला फडणवीस सज्ज असतात. पण त्याच धैर्याने ते एकनाथ शिंदेंच्या पाठीशी राहत नाहीत. तेव्हा म्हणावं वाटतंय, एकनाथ शिंदे कासावीस आणि देवेंद्र फडणवीस दगाबाज. तुम्हाला काय वाटते?